Chandrapur जिल्हा कारागृहामध्ये असलेल्या हजरत मकरुद्दीन शहाबुद्दीन शाह उर्फ गैबी शाह अली रहमतुल्लाह या दर्ग्यामध्ये मोहरमच्या नऊ तारखेला अर्थातच पाच जुलैला उर्स शरीफ या निमित्तानं चंद्रपूर प्रशासनाकडनं पहिली चादर चढवण्यात आली. जशी चादर चढवण्यात आली तसंच जेल परिसरामध्ये भक्तिमय वातावरण तयार झालं. तसंच श्रद्धालूंना दर्शनाकरिता जेलच्या ऐतिहासिक दरवाजा खोलण्यात आला.
यावेळी उपस्थित चंद्रपूरचे जिल्हाधिकारी विनय गौडा, पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, महानगरपालिका आयुक्त बिपिन पालिवाल आणि जिल्हा तुरुंग अधीक्षक अनुपकुमार कुंभरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात जिल्हा तुरुंग अधीक्षक अनुपकुमार कुंभरे यांच्या स्वागताने झाली. त्यानंतर जिल्हा तुरुंग मुख्य दरवाजाचा विधिवत उद्घाटन करण्यात आले. प्रशासनाच्या लोकांनी देखील श्रद्धेने दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. त्यानंतर चादर अर्पण करण्यात आली. अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर काटकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव, पी I Nishikant Ramteke, वरिष्ठ तुरुंग अधिकारी दर्ग्याचे खालिद सय्यद, रमजान अली, मौलाना तोफेल अहमद, शांती समितीचे सदानंद खत्री, बाळू खोब्रागडे, गुलाब पाटील, इवादून सिद्दीकी तसेच इतर प्रमुख पाहुणे उपस्थित होते. जिल्हा तुरुंग प्रशासन, पोलीस, दर्गा कमिटी आणि शांती समन्वय यांच्या उपस्थितीत शांतीपूर्वक कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्रातील एकमेव चंद्रपुरातील कारागृह आहे. या कारागृहात शेकडो वर्षांपूर्वी कोंडराजे कालीन दर्गा आहे, ज्या ठिकाणी मुस्लिम बांधवांसह इतर धर्मीय बांधव देखील श्रद्धा ठेवतात. मोहरमच्या काळात श्रद्धेने तुरुंगातील विहिरीचे गुणकारी पाणी नेतात. तुरुंगाच्या आत एक रहस्यमय विहीर आहे असे मानले जाते. या विहिरीचे पाणी घरी नेल्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी राहते. यावेळी जेलच्या आतमध्ये विहिरीचे पाणी नेण्यासाठी अनेक श्रद्धाळू भाविक येत असतात.
सर, श्रद्धालूंसाठी दोन दिवसासाठी येथे आपले दर्गा उघडण्यात येते, काय नेमकं विशेष?
पूर्वी प्रथेप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोहरमच्या निमित्तानं चंद्रपूर जिल्हा कारागृह येथे दोन दिवसाचं उरूसचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजचा उरूसचा पहिला दिवस, त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी श्री विनय गौडा साहेब, त्याचबरोबर या चंद्रपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सुदर्शन मुम्मका सुदर्शन साहेब, त्याचबरोबर इतर सर्व प्रशासन विभागातील वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येऊन आज सर्वप्रथम प्रशासनिक चादर जिल्हाधिकारी, सर्व प्रशासन, जिल्हाधिकारी प्रशासन, त्याचबरोबर पोलीस प्रशासन, कारागृह प्रशासनाच्या वतीने आज पहिली चादर पेश केली बाबांना. आणि त्यानंतरच सर्व जिल्ह्यातील आणि इतर राज्यातून येणारे बरेचसे लोक, श्रद्धालू लोक या ठिकाणी येतात. चादर पेश केल्यानंतर बा बाहेरच्या श्रद्धालूंसाठी आज आपण आज आणि उद्या सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हे कारागृह ओपन ठेवणार आहोत आणि श्रद्धालूंसाठी दर्शनासाठी ते उघडं राहून अनेक श्रद्धालू येते येतील आणि दर्शन घेऊन आपली जे काही मनोकामना असेल ती मनोकामना व्यक्त करतील आणि दर्शन घेऊन निघतील. त्यासाठी ह्या दोन दिवसाच्या कार्यक्रमासाठी पोलीस प्रशासनाकडनं जवळपास दीडशे ते पावणे दोनशे सर्व स्टाफ, पोलीस स्टाफ, त्याच्यामध्ये सगळे पी आय दर्जाचे, पी एस आय दर्जाचे आणि त्याचबरोबर होमगार्ड, आमच्या पोलीस प्रशा आपल्या कारागृह प्रशासनातील काही स्टाफ जो आहे रेग्युलर स्टाफ जवळपास सत्तर ऐंशी ते जवळपास सगळे आमचे प्रशासनातील कारागृहातील सगळे माझे सर्व कलिग अधिकारी, सिनियर ऑफिसर्स जे आहेत, सोनावणे साहेब वरिष्ठ तुरुंग अधिकारी, का मिरासे साहेब, त्याचबरोबर बनसोड साहेब आणि सर्व सवा हवालदार, सुभेदार आणि माझा कलिग स्टाफ जो आहे ते गेल्या पंधरा दिवसापासून या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी त्यांनी सतत कार्यशील होते आणि आज त्याची पूर्वप्रथेप्रमाणे आज त्याचे उद्घाटन होऊन कार्यक्रम श्रद्धालूंसाठी आपण दर्गा ओपन ठेवलेला आहे.
प्रतिनिधी Aman Qureshi, N T V news Marathi, Chandrapur.